आकाशवाणी MUMBI. शैलेश औटी प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. भारतानं आपली अर्थव्यवस्था गेल्या दहा वर्षात दुपटीनं वाढवली असल्याचं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचं प्रतिपादन. रामनवमीनिमित्त राज्यात ठिकठिकाणी शोभायात्रा आणि विविध कार्यक्रमांचं आयोजन. आयपीएल क्रिकेट स्पर्धेत आज सनरायझर्स हैदराबाद आणि गुजरात टायटन्स यांच्यात सामना. आणि जागतिक मुष्टीयुद्ध स्पर्धेत भारताच्या हितेश गुलिया यानं पटकावलं सुवर्णपदक. गेल्या दहा वर्षात भारतानं आपली अर्थव्यवस्था दुपटीनं वाढवली असल्याचं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे. आज तमिळनाडूत रामेश्वरम इथं समुद्रावरच्या उभ्या उघडता येणाऱ्या पंबन रेल्वे पुलाच्या उद्घाटनासह विविध प्रकल्पांचं उद्घाटन आणि पायाभरणी प्रधानमंत्र्यांच्या हस्ते झाली. त्यानंतर आयोजित सभेला त्यांनी संबोधित केलं. गेल्या दहा वर्षात केंद्र सरकारनं पायाभूत सुविधांसाठीची अर्थसंकल्पीय तरतूद सहा पटीनं वाढवली आहे आणि देशाची चारही टोकं जोडण्याच्या उद्देशानं पायाभूत सुविधा अधिक बळकट करण्यासाठी समर्पित प्रयत्न केले आहेत, असं ते म्हणाले. देशात पायाभूत सुविधांचं वेगानं काम होत असल्याचं ते म्हणाले. यावेळी त्यांनी उपस्थितांसमोर MUMBI तील अटल सेतूसह जगभरात उभारलेल्या पुलांची उदाहरणंही मांडली. यावेळी प्रधानमंत्र्यांनी माजी राष्ट्रपती अब्दुल कलाम यांचा रामेश्वरममध्ये जन्म झाल्याचा उल्लेख केला. कलाम यांच्या जीवनातून विज्ञान अध्यात्माशी कसं जोडलं गेलं आहे हे दिसून येतं, असं ते म्हणाले. केंद्र सरकारच्या या प्रयत्नांमुळेच गेल्या दहा वर्षात श्रीलंकेच्या ताब्यातल्या तीन हजार सातशे मच्छीमारांची सुटका झाली असल्याची माहितीही त्यांनी दिली. प्रधानमंत्र्यांच्या हस्ते आज उद्घाटन झालेल्या पंबन रेल्वे पुलाच्या उभारणीसाठी साडेपाचशे कोटी रुपयांचा खर्च आला असून सांध्याचं जोडणी तंत्र वापरून हा पूल उभारला आहे. या नव्या रेल्वे पुलामुळे रामेश्वरम निर्मिती होईल, असं प्रधानमंत्र्यांनी सांगितलं. या पुलाच्या निर्मितीत योगदान दिलेल्या अभियंत्यांचंही त्यांनी अभिनंदन केलं. यावेळी प्रधानमंत्र्यांनी या पुलाखालून जाणाऱ्या पहिल्या जहाजाला तसंच या पुलावरून जाणाऱ्या रामेश्वरम तांबरम एक्सप्रेसला देखील हिरवा झेंडा दाखवला. यानंतर प्रधानमंत्री रामेश्वरममध्ये एका रोड शोमध्ये सहभागी झाले. त्यांनी रामनवमीनिमित्त रामेश्वरम मंदिरात जाऊन दर्शनही घेतलं. रामेश्वरम इथं आयोजित सभेत प्रधानमंत्र्यांच्या हस्ते तामिळनाडूमधील आठ हजार तीनशे कोटी रुपयांच्या रेल्वे आणि रस्ते प्रकल्पांची पायाभरणी आणि लोकार्पण देखील झालं. रामनवमीनिमित्त आज अयोध्येतल्या राम मंदिरात दुपारी बारा वाजता विशेष किरणोत्सव साजरा करण्यात आला. रामलल्लाच्या कपाळावर सूर्याच्या किरणांनी तिलक लावल्यानंतर श्रीरामांना छप्पन भोग अर्थात नैवेद्य दाखवण्यात आला. राम जन्मोत्सवानिमित्त जगाच्या कानाकोपऱ्यातून अयोध्येत आलेल्या भाविकांवर ड्रोनच्या साहाय्यानं शरयू नदीतल्या पाण्याचा शिडकावा करण्यात आला.
संध्याकाळी मंदिरात दीपोत्सव साजरा केला जाणार आहे. नागपुरात श्री पोद्दारेश्वर राम मंदिरातून श्रीराम जन्मोत्सव शोभायात्रा काढण्यात आली. मंदिराच्या प्रांगणात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी श्रीराम, सीतामाई आणि लक्ष्मण यांच्या मूर्तींचं पूजन केलं. यावेळी केंद्रीय मंत्री नितीन गडकरी उपस्थित होते. नांदेडमध्ये गाडीपुरा इथल्या श्री रेणुका माता मंदिरातून शोभायात्रा काढण्यात आली. यावेळी खासदार अशोक चव्हाण उपस्थित होते. गोंदिया जिल्ह्यातही रामनवमीनिमित्त शोभायात्रा आणि इतर कार्यक्रम झाले. MUMBAI त वडाळा इथल्या राम मंदिरात भाविकांनी सकाळपासूनच दर्शनासाठी रांगा लावल्या. नाशिकमधल्या काळाराम मंदिर आवारात फुलांनी सजवलेल्या पाळण्यात प्रभुरामाची प्रतिमा ठेवून रामजन्म भजन गीत सादर केलं. रामनवमीचा उत्सव आज पुणे आणि परिसरात अत्यंत उत्साहात साजरा करण्यात आला. तुळशीबागेतल्या पेशवेकालीन श्रीराम मंदिरात श्री रामजन्म सोहळा थाटात साजरा झाला. शहरात ठिकठिकाणी शोभायात्रा, मिरवणुका आणि रामकथा सोहळ्याचं आयोजनही करण्यात आलं. जालना शहरासह जिल्ह्यात श्रीरामनवमी उत्साहात साजरी करण्यात आली. समर्थ रामदास स्वामी यांचं जन्मगाव असलेल्या जांब इथल्या मंदिरातही विविध धार्मिक कार्यक्रम झाले. हिंगोलीतही संकटमोचन हनुमान मंदिरापासून भव्य शोभायात्रा काढण्यात आली. लहान मुलांनी श्रीराम, लक्ष्मण, सीता, हनुमान यांचा देखावा केला होता. अकोला शहरात राजराजेश्वर राजेश्वर मंदिर परिसरापासून बाईक रॅली काढण्यात आली. शिर्डी इथं आज अखंड पारायण समाप्तीनंतर श्रींचे फोटो, पोथी आणि वीणा यांची मिरवणूक काढण्यात आली. श्री साईबाबा समाधी शताब्दी स्तंभाच्या ध्वजाचं विधिवत पूजन करून ध्वज बदलण्यात आला. संतनगरी शेगावमध्ये हजारो वारकऱ्यांच्या दिंड्या दाखल झाल्या होत्या. त्यानंतर पालखी सोहळा आणि नगर परिक्रमा करण्यात आली. सिंधुदुर्ग जिल्ह्यातही रामनवमी उत्सव साजरा करण्यात आला. मालवण तालुक्यात आचरे इथल्या रामेश्वर मंदिरात आणि कुडाळ तालुक्यात वालावल इथं प्राचीन लक्ष्मीनारायण मंदिरात रामनवमी उत्सव साजरा झाला. पंढरपुरातल्या चैत्री यात्रेच्या पार्श्वभूमीवर चंद्रभागा नदी पात्रात आज पाणी सोडण्यात आलं. श्री विठ्ठल रुक्मिणी मातेचं दर्शन घेण्यापूर्वी भाविक चंद्रभागा नदीत स्नान करतात. भाविकांना नदीपात्रात पवित्र स्नान करता यावं यासाठी नगर परिषदेच्या बंधाऱ्यातून अडीचशे क्युसेक दरानं पाणी सोडण्यात आलं. दोन एप्रिलला सुरू झालेली चैत्री यात्रा बारा एप्रिलपर्यंत सुरू राहणार आहे. या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBAI च्या All India Radio News Mumbai या फेसबुक पेजवर तुम्हाला दिवसभर महत्त्वाच्या बातम्या वाचता येतील. प्रादेशिक बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. आयपीएल क्रिकेट स्पर्धेत आज सनरायझर्स हैदराबाद आणि गुजरात टायटन्स यांच्यात सामना होणार आहे. हैदराबाद इथं थोड्याच वेळात साडेसात वाजता हा सामना सुरू होईल. गुजरात टायटन्सनं नाणेफेक जिंकून प्रथम क्षेत्ररक्षण करायचा निर्णय घेतला.
ब्राझीलमध्ये झालेल्या जागतिक मुष्टीयुद्ध स्पर्धेत आज पुरुषांच्या सत्तर किलो वजनी गटात भारताच्या हितेश गुलिया यानं सुवर्णपदक पटकावलं. हितेशनं अंतिम सामन्यात इंग्लंडच्या ओडेल कामरा याचा पराभव केला. भारताच्याच अभिनाश जामवालिया यानं पुरुषांच्या पासष्ट किलो वजनी गटात रौप्य पदकाची कमाई केली. अंतिम फेरीत अभिनाशला ब्राझीलच्या युरी रिसकडून शून्य पाच असा पराभव पत्करावा लागला. याआधी काल पुरुषांच्या पंचावन्न किलो वजनी गटात भारताच्या मनीष राठोड यानं कांस्य पदकाची कमाई केली. भारतीय जनता पार्टी आज आपला पंचेचाळीसावा स्थापना दिन साजरा करत आहे. यानिमित्त प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी पक्षाच्या कार्यकर्त्यांना शुभेच्छा देतानाच देशाच्या प्रगतीसाठी अतुलनीय समर्पणाचा संकल्प करत विकसित भारताचं स्वप्न साकार करण्याचं आवाहन केलं आहे. भाजपाचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि केंद्रीय मंत्री जगत प्रकाश नड्डा, गृहमंत्री अमित शहा यांनीही पक्ष स्थापना दिनाच्या शुभेच्छा दिल्या आहेत. भाजपाच्या स्थापना दिनानिमित्त नागपूरमध्ये महाल परिसरात टिळक पुतळ्याजवळच्या भाजपा महानगर कार्यालयाचं भूमिपूजन करण्यात आलं. यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, केंद्रीय मंत्री नितीन गडकरी, भाजपाचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे उपस्थित होते. याप्रसंगी गडकरी यांनी एकोणीसशे ऐंशीमध्ये स्थापन झालेल्या भाजपाच्या प्रवासाचा पट उपस्थितांसमोर मांडला. याप्रसंगी बोलताना देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं की गेली पंचवीस वर्षे या महानगर कार्यालयासाठी नागपूरच्या भाजपा कार्यकर्त्यांनी खूप प्रयत्न केले. याप्रसंगी गडकरी यांनी सांगली जिल्ह्यात मिरज इथं Unique Institute of Critical Care रुग्णालयाचं लोकार्पण राज्याचे सार्वजनिक आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांच्या हस्ते झालं. या रुग्णालयामुळे पश्चिम MAHARASHTRA आणि परराज्यातून येणाऱ्या रुग्णांना मोठा लाभ होणार आहे. सर्व आधुनिक उपचारांसाठी आवश्यक जागतिक दर्जाची यंत्र आणि साधनं इथं उपलब्ध आहेत. अनुभवी तज्ज्ञ डॉक्टरांकडून इथं रुग्णांवर उपचार केले जात असल्यानं आपत्कालीन परिस्थितीत देखील रुग्णांना त्वरित आणि दर्जेदार वैद्यकीय सेवा मिळणार आहे. वैद्यकीय क्षेत्रामध्ये खूप चांगल्या प्रगतीची सुविधा आणि विविध प्रकारची माध्यमं उपलब्ध झाली पाहिजेत. लोकांना आरोग्याची दर्जेदार सेवा दिली पाहिजे. ती सेवा दर्जेदार होत असताना शासकीय आणि खाजगी तत्वावर होत असताना ज्या चांगल्या गोष्टी आहेत त्यांना सार्वजनिक आरोग्य विभागाच्या वतीनं प्रोत्साहन दिलं पाहिजे, असं आरोग्यमंत्री यावेळी म्हणाले. खासदार विशाल पाटील, आमदार सुरेश खाडे यावेळी उपस्थित होते. प्रधानमंत्री सूर्यघर मोफत वीज योजनेअंतर्गत नागपूर चंद्रपूर जिल्ह्यातल्या सावली तालुक्यातलं सादागड हेटी हे गाव राज्यातलं पहिलं आदिवासी सौरग्राम ठरलं आहे. केवळ वीस दिवसात सर्व अडचणी दूर करून महावितरण, जिल्हाधिकारी कार्यालय आणि जिल्हा परिषद प्रशासनानं या गावात शून्य वीज बिल साध्य केल्याचं आमच्या वार्ताहरानं कळवलं आहे. इफ्कोच्या संशोधन आणि विकास कार्यामुळे नॅनो युरिया आणि नॅनो डीपीएनं डीएपीनं जगभरात भारताची प्रतिमा उजळली असल्याचं केंद्रीय गृह आणि सहकार मंत्री अमित शाह यांनी म्हटलं आहे. ते आज गांधीनगरमधल्या कलोल इथं इफ्कोच्या सुवर्ण जयंती महोत्सवानिमित्त आयोजित कार्यक्रमात बोलत होते. इफ्कोच्या आधुनिक प्रयोगशाळातल्या संशोधनाचा फायदा शेतापर्यंत पोहोचवल्याचं त्यांनी सांगितलं.
हवामान. गेल्या चोवीस तासात कोकणात तुरळक ठिकाणी पाऊस झाला. राज्यात सर्वात जास्त कमाल तापमान चंद्रपूर इथं एक्केचाळीस पूर्णांक आठ अंश सेल्सिअस इतकं नोंदवलं गेलं. येत्या दोन दिवसात कोकण, मध्य MAHARASHTRA, मराठवाडा आणि विदर्भात हवामान कोरडं राहील. ठळक बातम्या पुन्हा एकदा. भारतानं आपली अर्थव्यवस्था गेल्या दहा वर्षात दुपटीनं वाढवली असल्याचं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचं प्रतिपादन. रामनवमीनिमित्त राज्यात ठिकठिकाणी शोभायात्रा आणि विविध कार्यक्रमांचं आयोजन. आयपीएल क्रिकेट स्पर्धेत आज सनरायझर्स हैदराबाद आणि गुजरात टायटन्स यांच्यात सामना. आणि जागतिक मुष्टीयुद्ध चषक स्पर्धेत भारताच्या हितेश गुलिया यानं पटकावलं सुवर्णपदक. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया रात्री आठ वाजून पाच मिनिटांनी आकाशवाणी MUMBAI च्या राष्ट्रीय बातमीपत्रात. नमस्कार.